सांगितलं जात नाहीये. डीसीपी उपाध्याय आहेत ते हे करता आहेत, कार्यकर्त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतात. आपण बातचीत करूया. काय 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 सांगण्यात काय येतं? एकेकाने बोला, एकेकाने बोला, एकेकाने बोला.
बाहेर येत आहेत.
गेट तोडलाय, गेट गेट तुटलाय, गेट तुटलेला आहे. ही दृश्य ही दृश्य बघतोय. ही Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंची क्रेज आपल्या एबीपी माझाच्या कॅमेऱ्यात अक्षरशः गेट तोडून सर्व कार्यकर्ते आहेत ते आत आलेले आहेत आणि त्यांचा जोश बघा, हा बघा.
शिवाजी
काय अडवलं होतं तुम्हाला बाहेर?
मरा आजचा आजचा विजयी मेळावा फक्त मराठी माणसाचा आहे, व्हीआयपीचा नाहीये. का आम्हाला अडवलं जातं?
हा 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 जल्लोष आहे, हा जल्लोष आहे, हा आवाज आहे. हे बघा, आतमध्ये घेतल्यानंतर उत्साह पाहायला मिळतो आहे मोठमोठ्या प्रमाणात. ताई, का तुम्हाला बाहेर का अडवलं होतं?
अरे बाहेर पूर्ण पॅक आहे ना, आतमध्ये सर्व पॅक असल्यामुळे आम्हाला.
आता आनंद झाला, आनंद झाला का? खुश आहात का? खुश?
अरे आनंदात आहे, आनंदी आहे हा आनंद. ह्याच्या पुढे हे भाव एकत्र झाले पाहिजे.
ही मोठ्या प्रमाणात गर्दी होती, गेट तोडून आतमध्ये आलेले आहेत. पोलिसांच्या पण कंट्रोलच्या बाहेर गेलेली ही परिस्थिती आहे. हे सगळे आनंदित आहेत कारण एकच आहे, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या मनोमिलनाची ही दृश्य पाहण्यासाठी आपण जर बघितलं तर इकडे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, मनसैनिक, युबीटीचे शिवसैनिक इकडे दाखल झालेले आहेत. धक्काबुक्की, गर्दी या सगळ्या गोष्टी आहेत त्या इकडे होताना पाहायला मिळत आहेत. गुढ्या घेऊन आलेले आहेत, फेटे बांधून आलेले आहेत. एक महिला इकडे गंभीर जखमी झालेली आहेत. धावपळीमध्ये कार्यकर्ते आहेत, त्यांना पाणी पाजण्याचं काम इकडे सुरू आहे. आपण जर बघितलं तर केवढे कार्यकर्ते इकडे बाहेर होते हे आपल्याला ह्या दृश्यांवरनं लक्षात येत असेल. ह्या दृश्यांमधून आजी कुठून आलाय तुम्ही?
गोरेगाव, गोरेगाव, गोरेगाव.
गोरेगाव. बाहेर का थांबवलं होतं?
येऊ दे ना आतमध्ये, गेट बंद झालं.
गोरेगाव वरून आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या, मुंबईतल्या कानाकोपऱ्यातून सगळ्या महिला.